संस्थेचे माजी संचालक आणि होऊ घातलेले भावी संचालक महाले साहेब, जर तुम्ही थोडं लवकर आला असता तर माझ्यावरची एक जबाबदारी थोडीशी हलकी झाली असती. मला बळजबरीने जे जे अध्यक्षपद भूषवावं लागलं ते भूषवावं लागलं नसतं. तशी सगळ्यांचीच एक कुचंबणा वेगळी झालेली आहे. ती कुचंबणा मला तुकाराम हांडे दादांच्या रूपाने दिसली, कारण समोर लढणारी लोक सुद्धा कोणीतरी कुटुंबीय नातेवाईक आहेत, मित्रमंडळी आहेत, सगळे सोयरे आहेत आणि ही मंडळी सुद्धा सगळे सोयरीच आहेत. पण कधी कधी नाईलाजाने आपल्याला सुद्धा एखादा प्रश्न लागतो आणि आपल्याला अर्जुनाची भूमिका स्वीकारावी लागते. यशोमंदिर सहकारी पतसंस्थेशी मी वयाच्या अठराव्या वर्षापासून संलग्न आहे. मला आज या सभेला येण्याचं भाग्य लाभलं आणि वेगळं भाग्य अशा करता लाभलं की खरात दादांना मी खूप वर्षापूर्वी भेटलो होतो आणि आज बऱ्याच वर्षांनी त्यांना बघण्याचा योग आला. कोठावळे दादा, शरद गाढवे साहेब, आपण सगळे पुण्यात राहतो पण आपण इतके विखुरलेले आहोत की आपल्याला माहिती नाही की कोण कुठे आहे. या निमित्ताने आज आपण पहिल्यांदा भेटतो. मंडळी, यशोमंदिर सहकारी पतसंस्थेची ही निवडणूक लागली असं आपण म्हणतोय, पण ही निवडणूक लागली नाही, ही निवडणूक लादली गेली असं माझं वैयक्तिक मत आहे. खरं तर ही बिनविरोध व्हायला हवी होती, पण कधी कधी काय होतं, आपल्याकडे एक ग्रामीण म्हण आहे, चोराच्या हातात द्यावं पण पोराच्या हातात देऊ नये. कारभार मी सर्वप्रथम तर मी थोडासा माझा परिचय देतो, आत्मस्तुती होईल कदाचित त्याच्यातनं, पण मला माफ करा. मी तेरा वर्ष एका सहकारी बँकेमध्ये नोकरी केली. ज्या बँकेमध्ये नोकरी केली त्याच बँकेतल्या संचालक मंडळाने फार मोठा घोटाळा केला आणि महाराष्ट्रातलं हे एकमेव उदाहरण आहे की कर्मचाऱ्यांनी संचालक मंडळाच्या विरोधामध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका केली आणि संचालक मंडळाला अद्दल घडवलं. तर खरं महाले साहेबांच्या भाषणात आलं की संस्थेची चार चाकं असतात आणि त्या चार चाकामध्ये एक महत्वाचं चाक असतं कर्मचारी सुद्धा. कर्मचाऱ्यांच्या सहकार्याशिवाय कुठचंही संचालक मंडळ कोणत्याही संस्थेचं हे भ्रष्टाचार करू शकत नाही. आणि हे मी माझ्या कर्मचारी मित्रांना सांगायचो, पण त्यावेळेला सगळे स्वार्थ प्रेरित होते आणि ते त्यांच्या कोणाच्या लक्षात आले नव्हते. असो, मी आता ह्या पुणे शहरामध्ये बऱ्याचशा मारवाडी मित्रांबरोबर वावरतो. त्या मारवाडी समाजाचं यशस्वी होण्याचं कारण काय असेल ना, तर ते आपल्या मुलांना ज्या वेळेला एक व्यवसाय हातात देतात त्यावेळेला त्या व्यवसायामध्ये त्याने बाहेर जाऊन उमेदवारी करायची असते. ही उमेदवारी पाच वर्षाकरता असते, सात वर्षाकरता असते, ती दहा वर्षाकरता सुद्धाही असते. कर्मधर्म संयोगाने मी आता नाव घेणं कितपत उचित आहे मला माहिती नाही, पण मालपाणी मंडळींच्या बरोबर आहे. या या कुटुंबात सुद्धा कितीही पैसे असले तरी ते त्यांच्या मुलांना बाहेर उमेदवारी करायला लावतात आणि मगच त्यांच्या व्यवसायामध्ये घेतात. आणि त्याच्यानंतर पिढी आता त्यांची डायरेक्टर झाली. पण आपल्याकडे तसं होत नाही. आपल्याकडे काय होतं की बऱ्याचशा वेळेला कुठचे तरी राजकीय पक्ष कोणीतरी स्थापन केलेले असतात. त्या पिढीला, त्यांच्या पुढच्या पिढीला असं वाटतं की आता माझ्या वडिलांनी हा पक्ष स्थापन केला होता किंवा माझ्या वाडवडिलांनी हा पक्ष स्थापन केला होता, तर त्याचं अध्यक्षपद हे आता मलाच मिळालं पाहिजे. दूर.
त्यांची सर्व टीम चाकण या ठिकाणी प्रचारानिमित्त आलेले आहेत. मी प्रथमतः त्यांच्या सर्व टीमचे स्वागत करतो. गेल्या पाच सहा वर्षाचा यशोमंदिरबरोबर माझा प्रवास बऱ्याचशा वेळा त्यामुळे बोलणं बोलणं झालं. त्यांची संस्थेचा चाकण शाखा चालू झाली आजपर्यंत बऱ्याच वेळा त्यांनी माझ्या फोनवर फोन व्हायची. कोणाच्या काही अडचणी असतील, कोणत्या संस्थेला कोणाला संस्था करायचं असेल, कोणाला कर्ज घ्यायचं असेल, वेळोवेळी त्यांनी माझ्या शब्दाला मान दिलेला आहे. ज्या ज्या वेळेस मी सांगितले ह्या गोष्टी करायला पाहिजे, त्या त्यांनी ते केलेल्या आहेत. कधी कुठल्या गोष्टीला नाही म्हटलेलं नाही. आणि सर्व जेवढ्या लोकांना त्यांच्याकडे पाठवलं प्रत्येकाला त्यांनी कर्ज देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांची काम करण्याची पद्धत फार वेगळी आहे. मी त्यांच्या टीमला पण शुभेच्छा देतो की साहेबांच्या साहेबांबरोबर तुम्ही काम करत असाल, साहेबांकडून भरपूर शिकण्यासारखं आहे. एक संस्था कशा प्रकारे चालवावी, कशा प्रकारे सुंदर प्रकारे चालवावी, आणि ही व्यावसायिक संस्था आहे, पैशाची संस्था आहे. ज्या ठिकाणी तुमचा जवळचा, लांबचा, बाहेरचा ह्या गोष्टी चालत नाही, त्या ठिकाणी जो माणूस सक्षम आहे, जो माणूस कर्ज फेडायला सक्षम आहे त्या माणसाला कर्ज दिलं पाहिजे. आम्हाला जवळचा आहे म्हणून त्याला कर्ज द्या, मग ते कर्ज वसूल होत नाही. या गोष्टींचा साहेब फार बारकाईने विचार करतात. जो माणूस सक्षम असेल त्याच माणसाला ते कर्ज देतात आणि त्यासाठी कुठल्याही गोष्टीसाठी ते नाही होत नाही. मी सर्व संस्थांना विनंती करतो की आपल्या संस्था पॅनल आहे, संस्थापक पॅनलच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा. साहेबांनी आमच्या शब्दाला मान देऊन आपले शिंगोळे साहेब आहेत त्यांना उमेदवारी दिलेली आहे चाकणमधून, आणि त्यामुळे आमच्यावर जबाबदारी वाढली आहे. कसल्याही कुठल्या परिस्थितीत चाकणमधून जास्तीत जास्त मतदान हे आपल्या पॅनलला झालं पाहिजे आणि पॅनलच्या सर्व उमेदवारांचे विजय झाले पाहिजे. यासाठी आम्ही सर्वजण चाकणकर शंभर टक्के प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त मतं ही आपल्या पॅनलला कसे होतील, लोकांपर्यंत पोहोचू, लोकांना सांगू, आपली भूमिका लोकांना समजून सांगू कशा प्रकारे संस्था चालली पाहिजे. आता गेल्या दोन तीन वर्षात वर्षात संस्थेचा काय प्रकार चाललेला आहे या गोष्टीचा आपल्याला काही जास्त हे नाहीये, पण संस्था पॅनल असेल किंवा गायकवाड साहेब असतील, त्यांच्या काम करण्याची पद्धत आहे ती पद्धत ही मला फार आवडली आहे. सर्व सभासद सभासदांना पण माहिती आहे की संस्था कशी चालते आहे. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की चाकण आणि चाकण परिसरातून जास्तीत जास्त मतदान हे संस्था पॅनलला कसे होईल आणि आपले सर्व उमेदवार कसे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील या दृष्टीने प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद.
यशोमंदिर सहकारी पतसंस्थेच्या पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार पंचवीस ते तीस या कालाव या सभेच्या यांच्या प्रचार सभेनिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. संस्था संस्थापक पॅनल या पॅनलचा पॅनलला आपण सर्वजण भरघोस मताने निवडून आणणार आहोत. तसेच आमचे सहकारी मित्र संतोष शेंगोटे या या पॅनलमधून उभे आहेत. तर मी सर्वांना एक विनंती करतो, सर्व सदस्यांना, की आपण संस्थापक संस्थापक पॅनल तसेच संतोष शेठ शिंगोटे यांना आपण प्रचंड बहुमताने सहजाने निवडून आणायचं आहे अशी मी सर्वांना एक विनंती करतो. आणि मला या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निमंत्रित केल्याबद्दल मी संस्थापक पॅनल तसेच यशोमंदिर सहकारी पतसंस्थेचा मी एक आभार मानतो. धन्यवाद.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.